चटणी बनवायची आपल्याला. तर हे वाटीवर जवस घेतलेत, अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलं, अर्धी वाटी शेंगदाणे घेतले, तिखट घेतले, लसूण घेतलं आहे आणि मीठ. हां, हे आपण सगळं भाजायचं या तीन गोष्टी आणि चटणी करायची. हे बघा, प्रथम आपण शेंगदाणे भाजूया. खरपूस शेंगदाणे भाजायचे म्हणजे चटणी पण चवीला छान लागते. हे बघा, दोन तीन मिनटं झाली, शेंगदाणे आपले खरपूस भाजले, आता काढून घेते. हे बघा, दोन तीन मिनटं झाली. हां, शेंगदाणे आपले खरपूस भाजून झाले. आता मी हे काढून घेते. हां, हे बघा, छान भाजलेत ना, आता काढते. आणि आता हे जवस आहेत, हे बघा, हे जवस आहेत. हां, हे भाजते. कोण ह्याला आळशी बोलता. हे तडतड तडतड लागले काय ते जरा उडतात तडतडाना, काय समजायचं झाले, भाजून झाले आपले. आता तुम्हाला दाखवते मी. हां, हे पण दोन तीन मिनटं भाजायचे, लगेच भाजून होतात. हे बघा, आता वाजायला लागले नाही बघा ना. हां, आता हे होत आलेत भाजून आपले. हे पण याला पण दोन तीन मिनटंच झाली, जास्त वेळ काय झाला नाही बघा. आता हे सगळ्या कळू उडतात, आता उडायच्या आधीच आपण काढून घ्यायच्या. आता हे बघा, भाजून झाले. हे बघा, आता मी बंद करते, हे काढते. हा, हे बघा, छान वाटतात ना. हे बघा, हे पण झाले. आता हे सुकं खोबरं आहे, ते थोडं आपलं भाजून घेते. हे अर्धा वाटी घेतलं. हे का माहिती भाजते, मग चटणी आपली जरा जास्त दिवस राहिली तर ती खवट नको व्हायला. खोबरं आहे ना, खोबरं खवट होतं, म्हणून हे भाजून जरा घेतलं म्हणजे खो चटणी आपली छान होते, राहते बरेच दिवस. पण दोन तीन मिनटं होत आले, आता भाजले की काढते. ही चटणी ना चवीला पण छान लागते खायला, आणि जवस आहेत ना ते आपल्या हाडांना, केसांसाठी एकदम चांगलं पौष्टिक. त्याच्यामुळे हे जवस मुद्दाम टाकून जवसाची चटणी करून दाखवते मी तुम्हाला. आणि चव पण बदलते. आपण रोज खोबरं, कैरी सगळ्याच्या चटण्या करतो, पण हे जवसाची चटणी ह्या दिवसात जरूर करून खायची. हे हे भाजला, हे काढते. हे बघा, आता हे सर्व साहित्य मी भाजून घेतलं ना, आता जरा थंड करते. थंड केल्यावरच चटणी वाटायची, हां, गरममध्ये नाही वाटायची. हे बघा, थंड होऊ द्या, मग मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हे आता सगळं थंड झालेलं आहे. आणि ही शेंगदाण्याची मी सालं काढली नाही, टरफलं तशीच ठेवली, ती पण पौष्टिक असतात ना. आता हे मिक्सरचं भांडं घेते आणि त्याच्यात हे सगळं घालून मिक्सरला लावणार आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलं आहे, आता हे सगळं साहित्य आहे ना, हे या मिक्सरच्या भांड्यात घालते. हां, हे बघा, सगळं एकत्र करायचं आणि मिक्सर लावायचं. मिरची पावडर घेतली हां, हे बघा, हे एवढी घालते, प्रमाणात घालायची जसं आपल्याला तिखट पाहिजे तसं. हां, हे मीठ हे बघा, आणि लसूण घेतले चवीसाठी बघा. आता हे सगळं मिक्सरला लावते. हे बघा, ही चटणी मी वाटून घेतली, मिक्सरला चालू बंद चालू बंद करून घेतलेली आहे वाटून. जरा चरचरीतच करायची आहे बघा छानपैकी, म्हणजे आपल्याला खाताना पण दाताखाली छान लागते खायला. हे बघा, आपली मस्तपैकी खमंग चरचरीत चटणी तयार झाली. आता मी जरा खाऊन बघते. अरे वा, मस्तच झाली. आता हे बघा, ही चटणी आमटी डाळ काही असलं त्याच्यावर तोंडी लावायला एकदम छान, आणि भाकरी चपाती तर काय बघायलाच नको, इतकी सुंदर लागते त्याच्यावर खायला. हे बघा, छान आपली चटणी तयार झाली. हे बघा, अशी जरूर तुम्ही करा आणि माझ्या आईच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि मला सांगा आजीबाईची चटणी कशी झाली. हां, आणि माझ्या रेसिपीला लाईक करा बरं का.